नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट ब्रेडचा आणि अंड्याचा टेस्टी नाश्ता. तर ते कसं बनवायचं ते पाहूयात. एकदम टोस्टेडही बोलतात त्याला, तर एकदम भारी लागतो आणि सॉससोबत तर अप्रतिम लागते. ही रेसिपी कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे आपण तीन अंडे फोडून घेतलेले आहेत, त्यामध्ये कांदेही कापून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत कांदे आणि टोमॅटोही बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तसेच कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेलं आहे. हे संपूर्ण आपण अंड्यामध्ये घालायचा. तीन अंडे आपण फोडून घेतलेले आहे, त्याच अंड्यामध्ये हे आपण घालून घेतलं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे हे तिन्ही आपण. त्यामध्ये आता आपण एक चम्मच लाल तिखट घालून घेतला आणि चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच आपण इकडे मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता हे संपूर्ण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं हलकंसं हळद घालून घ्यायचं आहे, हळदही घालून घेतला आणि संपूर्ण आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण एकजीव करून घेतला. अंड्यामध्ये हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे तिन्ही घातलं आणि त्यामध्ये लाल तिखटही घातलेलं आहे, हळद आणि मीठ इत्यादी आपण घालून व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. छान फिरवून एकजीव करून घ्यायचा. पाहू शकता अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेला आहे, आपलं डोसाचा पॅन आपण ठेवून घेतलेला आहे. इथे डोसाचं पॅन ठेवून घेतलेला आहे आणि गॅसचा फ्लेम ही फास्ट आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. तवा छान गरम झाला की त्यावर तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून आपण पॅनला छान तेल लावून घ्यायचा आणि गॅसचा फ्लेम मात्र फास्ट ठेवायचा. तर इथे पाहू शकता तवा गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण आता अंडे अंड्याचं आपण जे मिश्रण बनवलेलं होतं ते आपण तव्यात घालून घ्यायचं आहे. डोस्याच्या पॅनवर आपण हे घालून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे घालून घ्यायचं आहे.
पाहू शकता एकदम भन्नाट लागतो. ऑमलेट आपण कसा बनवतो तसा हा ऑमलेट आता आपण बनवून घेतोय. अशा पद्धतीचा ऑमलेट तुम्हीही बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने कांदे टमाटे वेगवेगळ्या साईडला पडलेले आहेत. तर एकजीव करून घ्यायचा. हे संपूर्ण अशा साईडला थोडं थोडंसं गेलेलं आहे, ते आपण एक एकत्र करून घ्यायचा. छान असा गोलाकार ऑमलेट बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या ऑमलेटला थोडंसं तेल थोडंसं तेल सोडून घेऊयात. इथे आपण ऑमलेटला थोडंसं तेल सोडून घेतलं. आता आपण पलटून घ्यायचं आहे ऑमलेटला. तर इथे पाहू शकता आपण इथे ऑमलेटला पलटून घेतलेला आहे. या साईडलाही मस्त भाजून घ्यायचा. आणि इथे पाहू शकता अशा पद्धतीने थोडासा हलकासा आपण उलथन्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे. या साईडलाही मस्त भाजू द्यायचं आहे. भाजून झाला की पुन्हा या साईडला पलटून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता इकडे आपला मस्त असा ऑमलेट तयार आहे. तर हे ऑमलेट आता आपण ह्या साईडने थोडंसं भाजून घेतल्यानंतर काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपला ऑमलेट तयार आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता अशा पद्धतीचा हा ऑमलेट तयार आहे. तर इथे आपण पुन्हा त्याच तव्यावर त्याच तव्यावर आपण पुन्हा ब्रेडला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तू तूप किंवा बटर असेल तर तुम्ही लावू शकता, तर माझ्याकडे अवेलेबल नाही त्यामुळे मी तेलच लावते. तर एक साईडला आपण शेकून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं ब्रेडला प्रेस करून घ्यायचा. झाला की तू दुसऱ्या साईडने भाजायला घ्यायचं आहे. ब्रेडला दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं या साईडलाही आपण हे भाजून घेतोय. ह्याही साईडला भाजून झाला की आपण आता जे आपलं ऑमलेट आहे ऑमलेटकडे जायचं आहे. दोन्हीही साईडला आपला ब्रेड भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे ब्रेडला.
तर इथं आपला ब्रेड मस्त असा शेकलेला आहे दोन्ही साईडला. आता आपण जे आपण ऑमलेट बनवली होती त्याला अशा पद्धतीने थोडंसं चौकोन आकारात आपण ब्रेडसाठी ब्रेडवर मध्ये ठेवण्यासाठी हे असं ऑमलेट चौकोनी भागात आपण कापून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता या अंड्यावर या ब्रेडवर आपण आता अंडा ठेवून घेणार आहे चौकोनी. जितका पुरतील तितका आपण ठेवून घेतला तरी चालेल. त्याही साईडला मस्त असा ब्रेड भाजून तयार आहे. अगदी कुरकुरीत असा ब्रेड होतो. असा मस्त स्लो फ्लेमवर शेकून घ्यायचा, कुरकुरीत आणि एकदम भन्नाट हा असा रेसिपी होतो. तर इथे पाहू शकता हा आपला ब्रेडचा नाश्ता तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा नाश्ता तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता पुन्हा आणखीन एक आपण बनवून घेतो. इथं ब्रेड आपण ऑलरेडी शेकून घेतलेला आहे. एकच ब्रेड आपण शेकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ब्रेडमध्ये घालून आपण हे ऑमलेट वर अशा पद्धतीनेही तुम्ही खाऊ शकता. एकदम खायला एकदम भन्नाट चवीचा लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे डिलिशियस असा आपला ब्रेडचा नाश्ता तयार आहे. त्यासोबत मस्त असा मी घरगुती सॉस बनवलेला आहे, ते तुम्ही सॉस घेऊ शकता. केचप मिळतं, केचपसोबतही एकदम भन्नाट लागतो. केचपसोबतही एकदम भन्नाट लागतो. तर तुम्ही केचपसोबतही खाऊ शकता. तुमच्याकडे जे जेही अवेलेबल सॉसेस आहेत त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर इथे पाहू शकता आपला सॉस अशा पद्धतीने तयार आहे. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता सर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि च नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही ऑमलेट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Bye bye.